अंबरनाथच्या एका कंपनीतील अॅल्युमिनियमच्या तब्बल पंचवीस लाख रुपये किमतीच्या तारा चोरणाऱ्या अकरा जणांच्या टोळीला मुद्देमालासह पोलिसांनी गजाआड केलंय नॅशनल पॉवर ग्रिड अंतर्गत मुंबई ऊर्जा कंपनीच्या माध्यमातून अंबरनाथला प्रकल्प राबवण्यात येतोय या कंपनीसोबत ट्रान्समिशनसाठी केईसी इंटरनॅशनल लिमिटेड ही उपकंपनी काम करते या कंपनीचे अंबरनाथ एमआयडीसी मध्ये प्रकल्पाचं काम सुरू असताना सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी रात्रीच्या सुमारास ट्रान्समिशनसाठी लावलेले पंचवीस लाख रुपयांच्या अल्युमिनियमच्या तारा अज्ञात चोरट्यांनी चोरल्या होत्या या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे सहायक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अशोक भगत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तपास करून टोळीला अटक करण्यात यश मिळवलंय शिवाजीनगर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक तपासाच्या मदतीनं अकरा आरोपींना अटक केली असून चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत केलाय पोलिसांनी घटनेतील आरोपी आणि सराईत गुन्हेगार तौकीर जमालुद्दीन खान याला धारावी इथून अटक केली त्यानंतर त्याची चौकशी करून घटनेतील इतर आरोपी सरोजकुमार जयस्वार गणेश पटेल अरुण सिंग आकाश मीना समीर खान विकास मेत्रे परवेज खान शिवकरण गुप्ता रामलाल पटेल कादर खान आणि सद्दामाली यांना अटक केली आहे त्यांच्याकडून चोरल्या गेलेल्या अॅल्युमिनियमच्या तारा गुन्ह्यात वापरलेली कार एक पिकअप आणि दोन मिनी टेम्पो असा एकोणतीस लाख रुपयांचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत केला आहे नॅशनल पॉवर ग्रीड च्या अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड नावाची जी कंपनी आहे ती राष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा प्रोजेक्ट राबवत आहे त्यासाठी हे ट्रान्समिशन साठी जे काही लाईन्स जोडल्या जात आहेत त्याचे सबकॉन्ट्रॅक्टर आहेत ई सी इंटरनॅशनल लिमिटेड यांचं काम हो ले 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 सुरू होतं सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या रात्री त्यांच्या साईटवरून ज्या काही ॲल्युमिनियम वायर्स आहेत त्या साधारण पंचवीस लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमी बातमीदार भा, आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे त्याचे मास्टर माइंड त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे अकरा आरोपी आहेत हा तपास अजूनही सुरूच आहे यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे पंचवीस लाखाची अॅल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे या गुन्ह्याकामी वापरण्यात आलेले चार वाहन देखील जप्त करण्यात आले असा एकूंद एकंदर साधारण एकोणतीस लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यामध्ये या, या संपूर्ण तपासामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक भगत त्यांचे सहकारी पोलीस निरीक्षक गुन्हे श्री तुकाराम पादित त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके पी एस आय शिराज शेख पोलीस हवालदार सैदाने पादीर पारधी वळवी राजगे पोलीस शिपाई शेख डोंगरे काकडे आणि चत्तर यांनी विशेष सहभाग नोंदवला आहे या टीमने ही अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे अशा प्रकारचे गुन्हे इतर पोलीस स्टेशनलाही काही दाखल आहेत त्यांचाही तपास अत्यंत बारकाईनं सुरू आहे आणि यामध्ये अजूनही काही आरोपी निष्पन्न होणार आहेत आणि त्याविषयी बारकाईने तपास सुरू आहे मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोषजी डुमरे साहेब सह पोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वरजी चव्हाण साहेब अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्ताजी शिंदे साहेब यांनी या टीमचं विशेष कौतुक केलेलं आहे आणि त्यांना बक्षीसही जाहीर केलेलं आहे या संपूर्ण तपासामध्ये दैनंदिन पातळीवर सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेशजी वराडे यांनी दैनंदिन पाठपुरावा घेतला आणि या टीम मध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे या तपासाचं महत्व हा राष्ट्रीय प्रोजेक्ट जास्तीत जास्त लवकर पूर्ण व्हावा आणि निर्वितपणे पूर्ण व्हावा यासाठी आहे त्यामुळे या संपूर्ण टीमचं मी देखील अभिनंदन करतो आणि त्यांना विशेष बक्षीस जाहीर करतो धन्यवाद एकमत न्यूज अंबरनाथ डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज